सो तुम्ही केसांना फक्त शॅम्पू लावताय, कंडिशनर लावत नाही, तर मग तुमचे केस ड्राय, फ्रीज आणि तुटू शकतात. तर कंडिशनर म्हणजे नेमके काय? तर कंडिशनर हे केसाच्या बाहेरच्या थराला, क्युटिकल लेअरला मॉइश्चर आणि सॉफ्टनेस देणारे प्रोडक्ट आहे. कंडिशनरचे फायदे: केस ड्राय कमी होतात, केस सॉफ्ट होतात, केसांचा फ्रीज कमी होतो, केसांचे स्प्लिट एंड जे होतात त्याचे प्रमाण कमी होते, केसांना शाईन येते. तर कंडिशनर कशा प्रकारे लावायचे असते? तर शॅम्पूने केस धुतल्यानंतर कंडिशनर तुम्ही केसांना 2 ते 3 मिनिट लावून धुवू शकता. कंडिशनर हे केसांना लावायचे असते, स्कॅल्पला लागले नाही पाहिजे. तुमचे केस अधिक ड्राय असतील तर कंडिशनर तुम्ही 10 ते 15 मिनिटे ठेवून डीप कंडिशनिंग करू शकता. सो कंडिशनर हे केसांचे रिअल प्रोटेक्टर आहे. तुम्ही जर त्याचा नियमित वापर केला तर त्याचे चांगले परिणाम तुमच्या केसांवर दिसून येतील. अधिक माहितीसाठी आम्हाला फॉलो करा किंवा Dr.Kanchan Kadam Wellness Clinicला व्हिजिट करा.